उस्मानाबाद जिल्ह्यातील उमरगा तालुक्यातील एकोंडीवाडी या गावात असलेल्या जिल्हा परिषद शाळेची येथील ग्रामस्थांनी शाळा घेतली. पाहूया याबाबतचं सविस्तर वृत्त.
ही आहे एकोंडीवाडी येथील जिल्हा परिषद शाळा. गोरगरीब आणि मजुरीवर दिनचर्या चालणाऱ्या वंचित कुटुंबातील मुलांना सुशिक्षित करून एक जबाबदार नागरिक बनवण्याचं महान कार्य या शाळेतून अपेक्षित असतं. पण प्रति महिना मोबदला उचलूनही आपल्या कर्तव्याचं भान न ठेवल्यानं बेजबाबदार वर्तणुकीमुळे समस्त ग्रामस्थ या शाळेतच ठिय्या मांडलेले दिसून येत आहेत. ग्रामस्थांचा आरोप आहे की या शाळेत विद्यार्थ्यांना शिकवण्याच्या नावावर शिक्षक निरुत्साही आणि बेजबाबदार आहे. या ठिकाणी दोनच शिक्षक आहे, त्यात एक शिक्षक निद्रासन करण्यात दंग तर दुसरा खाजगी कामानिमित्त तालुक्याला फेऱ्या मारतो. त्यामुळे विद्यार्थ्यांना शिस्त आणि शिक्षणाचे धडे शिकवणार तरी कोण, असा प्रश्न या ग्रामस्थांनी N T V news मराठीशी बोलताना उपस्थित केला. पण येथील शिक्षक कॅमेरा समोर बोलण्यास स्पष्ट नकार देत आहेत. यावरून या विद्यार्थ्यांचं भविष्य किती उज्ज्वल आहे याची आपण केवळ कल्पनाच करू शकतो. पण हीच ती कारणं आहे जी इंग्रजी शाळेच्या नावावर शिक्षणाचा बाजार थाटला जातोय. पण यात आर्थिक गरीब विद्यार्थ्यांची काय चूक असं म्हणायला काहीच हरकत नाही. नोकरी करावी तर जिल्हा परिषद शाळेत शिक्षकाची, पण आपले पाल्य शिकावे मोठ्या इंग्लिश मीडियम मध्ये, असं समीकरण आज हमखास दिसून येत आहे. याबाबत उमेश आबासणे या नागरिकांनी आपली प्रतिक्रिया N T V news मराठीशी बोलताना व्यक्त केली.
काय नाही त्यांना पत्ता राहत नाही. कधी बघेल तेव्हा घरामध्ये शाळेत असतात. शाळा किती वाजता सुटते हे बी माहित राहत नाही त्यांना. दोनला शाळा भरतात म्हणते त्यांनी, आणि हे म्हणतात एकला शाळा. लेकर जातात घरातून बाहेर, दोनला शाळेमध्ये येतात त्यांनी भाताची सुट्टी झाल्यावर. हे तर सकाळी येऊन जर जेवायला सुट्टी झाली तर त्यांनी परत जायला म्हणजे दोनला जातात त्यांनी. मग हे का बरं असं म्हणून म्हणायचं आमचं. त्यांनी हा
कितवीला आहेत मुलं तुमच्या? मुलं कितवीला आहेत?
पाचवी, चौथी, तिसरी इथंच आहेत तिन्ही पण.
बर.
नऊ वाजता पोरं शाळा आल्यात.
हां,
नऊ वाजून आतले पोरं लगेच माघारी दहा वाजता माघारी येऊ लागल्या डबे घेऊन.
कशामुळे येतात माघारी?
कशामुळे येऊ लागल्यात का नाही, मग हे तर हे ना गुरुजी आहेत का नाही म्हणून बघा म्हणून आला आम्ही सगळे.
बर.
हा
गुरुजी काय म्हणतात तुम्हाला?
गुरुजी म्हणाले तर आम्ही आता दोन महिने झालं बाई, आधीपासून वळण लागले तर चांगलं, नाही तर लागले आता दोन महिने आम्ही येऊन आम्ही सोडला लाव का, तुम्ही शिक्षणचा विचारला लाव म्हणलेला तर ना आम्हाला आता सरला.
नाही सर, सकाळी नऊ वाजता इथे शाळेत येतात मुलं.
हं.
नऊ ते मग आले शाळेत थोडं बसतात, लगेच घरात नाही तर शाळेच्या बाहेर. मग त्याने शिकत त्याला शिकवत पण नाही इथं कोण मास्तर. लगेच पाण्याचं निमित्त ह्याचं ते संडासचं निमित्त बोलायला
ते कशावरून म्हणतात शिकवत नाहीत म्हणून?
शिकवत नाही. स- दहा ते चार पर्यंत सगळे मुलं बाहेर राहतात. त्यांना शाळेला पाठवल्यावर त्याने काय म्हणतात, झोपले सर, नाहीतर उमर.
प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Osmanabad.